मग दादाला यूट्यूबला टाकून देऊ, आहे की नाही असं.
तर जय श्रीराम पब्लिक, आपली सकाळ एकदम जबरदस्त झाली होती. आपण म्हसोबाच्या दर्शनाला आलो आणि तेवढ्यात पाहतो तर काय पुढे एक गाडी अचानक लावली होती रोडला. मग पुढे गेल्यावर पाहिलं गाडीचं डायरेक्ट लॉकच झाली होती चिखलात, भावाचीच गाडी होती. म्हणलं एवढं लांब आणायची तरी काय आला, त्याला माहित होतं ना पाऊस झालाय. <laughs> घरी पोहोचलो तर एक जण सोयाबीनमध्ये काय करीत होता काय माहित, लांबून पाहिलं तर अरे मामा आहे म्हणलं, हे काय करू राहिली सोयाबीनमध्ये. नंतर लक्षात आलं अरे आपल्याला आहे ना मकाला ड्रीप पसरवायचं आहे, कारण मका आपल्याला टोबाची, त्याच्यामुळे पोर आहे ना ड्रीप पसरून घेत होते. भुईमुगामध्ये आता आळा डायरेक्ट आहे ना रिकाम्या जागा भरायला लागल्या होत्या. मग विनू शेटला म्हणलं औषध मारून घे. तेवढ्यात आपण आहे ना चक्कर मारता मारता पाहिलं सिंधू मामीच्या खांद्यावर डायरेक्ट साईशा बसून चालली होती. मी डायरेक्ट झूम करून पाहिलं, अरे बापरे लय जबरदस्त आपला कॅमेरा आहे म्हणलं राव. मग तेवढ्यात त्यांच्या घरी गेलो, पाहिलं तर अरुण शेट आहे ना दळण घेऊन आला होता. म्हणलं कुठं हिंडतो या दळण बिळण आणायला एवढं, अरे भागन काय एवढ्या दळणामध्ये तुझं. आपलं ऑफिस जायला उशीर होऊ राहिला, याच्या कुठं नाही लावत, लगे ऑफिसला निघलो. पण तुम्हाला सांगतो श्रामपूरच्या पलीकडचा रोड आणि धनगरवाडीपर्यंत झाला रोड एकदम क्लिअर. मधीच एकाच काय एवढं जागा खराब आहे मला तेच काही कळा नका, सरकारनं मनावर घ्यायचं सोडून दिलं काय माहिती. आमची संध्याकाळ पाहा आता.
की नाही. मग याच्यात सांगेन मी, दादा भेटले होते मला, आम्ही दोघं गप्पा मारल्या. <laughs> मग दादाला यूट्यूबला टाकून देऊ, आहे की नाही असं. संध्याकाळचा दिवस नाही, किती रात्र झाली ना आम्हाला. पाटाच्या पाण्यात बसलो होतो, चारी बिरीत पाणी आलं होतं, बसलो गप्पा गप्पा मारली, असं सांगते त्याच्यात मी.
काय नको सांगून काय करू.
<laughs> आणि हा निस्ता टावळ्या मारायला म्हणा, शांताबाई गारके मारू राहिला, चालला पाण्याला झुळझुळ पाणी वाहू राहिलं.
एवढं पण एवढं नाही.
हा जाऊ द्या, काही काय ना, वरती मोकार झालाय ना, काहीच नको वाटू.
आपली गाडी कुठे मोकळी सोडी.